राज्य सरकारच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावी बोर्ड परीक्षा बुधवारपासून सोलापूर शहर जिल्ह्यात सुरू झाली शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिक्षण विभाग यांनी तयार केली होती त्या अनुषंगाने बुधवारी सकाळी दहा वाजता शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला या केंद्रावर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले तपासणी या ठिकाणी केली जाणार आहे त्याला प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांनी देऊन सहकार्य करायचं आहे अशा प्रकारचं संपर्क या केंद्रावरच वातावरण अशा शिवाय पर्यटनालाही प्रवेश नाहीये तरी कृषी आपण अभ्यास आल्या त्यानंतर विद्यार्थ्यांची आणि विद्यार्थिनींची वेगवेगळ्या पद्धतीने तपासणी करण्यात आली कॉपीमुक्त परीक्षा या अनुषंगाने सदरची तपासणी करण्यात आली दरम्यान प्रशालेच्या विद्यार्थिनीने हळदीच्या अंगाने परीक्षा केंद्रावर प्रवेश करत इंग्रजी पेपर दिल्याचे दिसून आले यावेळी विद्यार्थिनीने शिक्षकांचे चरण स्पर्श केला त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थिनीला आशीर्वाद दिले दरम्यान काही विद्यार्थिनींनी हॉल तिकीट विसरल्याने त्यांच्या बालकांनी वेळेत हॉल तिकीट आणून दिल्याने विद्यार्थिनीने सुटकेचा निश्वास सोडला आणि पळत जाऊन केंद्र गाठले काही कारणास्तव उशिरा दाखल झालेल्या विद्यार्थिनींना देखील यावेळी प्रवेश देण्यात आला विद्यार्थ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत बेस्ट ऑफ लक दिले तर काही विद्यार्थिनींनी परीक्षेच्या शेवटच्या क्षणापर्यंत नोट्स पाहिल्याचे दिसून आले सारे वातावरण आनंदमय दिसून आले परीक्षा केंद्रांवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता प्रकाश कांबळे प्राचार्य हरिबाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालय परीक्षेसाठी बोर्डाच्या नियमानुसार आपण सर्व व्यवस्था केलेली आहे कॉपीमुक्त परीक्षा होईल याच्यासाठी सर्व पर्यवेक्षकांना सूचना दिलेल्या आहेत आणि आनंदायी वातावरणात विल विद्यार्थ्यांना म्हणजे आनंदायी वातावरण परीक्षेसाठी राहील असं वातावरण निर्मिती प्रशालेमध्ये केलेली आहे बैठक व्यवस्था बैठक व्यवस्था प्रत्येक वर्गामध्ये बोर्डाच्या नियमाप्रमाणे पंचवीस विद्यार्थी केले आहेत एकूण सातशे सदोतीस विद्यार्थी या केंद्रावरती प्रविष्ट आहेत पालकांना काय सांगाल तर पालकांना आ आवाहन आहे की या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती तुमच्या विद्यार्थ्यांची मुलाची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता संपूर्णपणे केंद्राने घेतलेली आहे आणि माननीय बोर्डाच्या आणि शिक्षणाधिकारी साहेबां माध्यमिक यांच्या सूचनेनुसार त्यांनी जे ते गाईडलाईन दिलेलं आहे तर त्या गाईडलाईननुसार आम्ही या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा घेण्यात विद्यार्थ्यांचं स्वागत कसं केलं आहे विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन मुलामुलींचं स्वागत केलेलं आहे वर्गात जाताना त्यांची तपासणी केलेली आहे कुठलंही कागद सदृश कॉपी सदृश्य वस्तू त्याच्याजवळ राहू नये याची दक्षता तपासणी करूनच सोडलेलं आहे मुलींना तपासणी करण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे